प्रामाणिकपणाने आलेल्या कार्यकर्त्यांना सांगेल, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्येच ही ताकद आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये. लोकसभेला महाराष्ट्राने ही ताकद दाखवून दिली, विधानसभेला विरोधक सावध झाले आणि आपल्या कूटनीतीने विधानसभा घेतली. महाराष्ट्रात इतिहास घडू शकतो आणि इतिहास घडवण्याची ताकद माझ्या पक्षामध्ये का आहे? आणि सगळे गेले तरी माझा नेता ठाम आहे आणि तुमच्यासारखे कार्यकर्ते ठाम आहे. आपण इतिहास घडूया. माझ्या राजाने, माझ्या राजा राजपूरकरांनी आणि त्यांच्या सहकार्याने एक मंडल यात्रा काढली आहे. आता जिथे जिथे होईल तिथे तिथे आंदोलन करू. खासदारांनी सांगितल्याप्रमाणे वेळ पडली तर ज्या दिवशी या निवडणूक आयोगाचा ईव्हीएमच्या असलेला घोटाळा असेल, मताची चोरी असेल, ज्या वेळा माहिती पडेल त्यावेळेला पहिलं राज्य कुठलं उतरलं रस्ते उतर रस्त्यावर उतरलं असेल तर ते महाराष्ट्र राज्य असेल. लोकशाही टिकवण्यासाठी, हे राज्य चालवण्यासाठी आपण उतरू.